तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Patur तालुक्यातील ग्रामपंचायत देऊळगाव येथील सरपंच पंकोश विठ्ठल सोळंके यांनी सन दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस मध्ये मासिक सभा घेतल्या नाहीत. प्रोसिडिंग प्रमाणे ठराव न घेता परस्पर खोटे ठराव घेऊन खोटी कागदपत्रे तयार केली. आपल्या पदाचा दुरुपयोग केल्याची तक्रार ग्रामपंचायत सदस्य शंकर शिवरी बदरके यांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस ला अकोला जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पातूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी यांनी विस्तार अधिकारी आणि अभियंता मोरे यांना देऊळगाव ग्रामपंचायतमधील रेकॉर्ड तपासण्यासाठी पाठवले असता देऊळगाव ग्रामपंचायतचे सरपंच पंकोश विठ्ठल सोळंके यांनी ग्रामपंचायतीला लागलेले कुलूप उघडलेच नाही. तर ग्रामसचिव रितेश घाटोळ यांनी सुद्धा चौकशी समितीचे विस्तार अधिकारी आणि अभियंता हे दोन वेळा चौकशीसाठी गेले असता ग्रामपंचायतचे कुलूप उघडले नसल्यामुळे त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागल्यामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आले आहे. देऊळगाव पण ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी या अगोदर अकोल्याच्या तत्कालीन जिल्हा परिषदच्या सी ओ बी वैष्णवी यांच्याकडे केल्या होत्या. त्यावर अकोला जिल्हा परिषदेच्या सी ओ बी वैष्णवी यांनी देऊळगाव ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचे स्पष्ट केले होते. या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश सुद्धा संबंधित विभागाला दिले होते, परंतु ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक चौकशी समितीला सहकार्य करत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
घुगे, विस्तार अधिकारी, पंचायत पंचायत समिती पातूर. माननीय गट विकास अधिकारी महोदय, पंचायत समिती पातूर यांचे पत्र क्रमांक सोळा ब्याऐंशी दोन हजार पंचवीस दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीसनुसार आज सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत देऊळगाव येथे तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समिती नेमण्यात आली होती. तर त्या पत्राच्या अनुषंगाने आज मी आणि माझे सहकारी श्री मोरे साहेब, शाखा कनिष्ठ अभियंता, हे चौकशी समितीत असल्यामुळे आम्ही दोघं जण आणि समितीत आलो, चौकशी करता आलो होतो. परंतु ग्रामपंचायत कार्यालय बंद होते आणि ग्रामपंचायत सच ग्रामपंचायत अधिकारी यांना विचारणा केली असता बा ग्रामपंचायत कार्यालय का बंद आहे, तर त्यांनी सांगितले की ग्रामपंचायतची चावी, कुलपाची चावी ही सरपंच महोदय यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे मी तपासणीकरता चौकशी अनु अनुषंगाने कोणतेही दस्ताऐवज तपासणी सादर करून करू शकत किंवा करू शकत नाही, तसे त्यांनी त्या प्रकारे आम्हाला लेखीसुद्धा दिलेले आहे.
नियमाने चालू शकते का, असा माझं हे साहेबांना विचार नाही बा.
नियमन.
याने सरपंचाला कळवलं होतं का आधी?
हो, पत्र त्यांना पत्र आहे, त्यांना कळवलेलं आहे, त्यांना माहितीसुद्धा आहे की सहा तारखेला चौकशी आहे, पण तरीसुद्धा कुलूप आहे आणि त्यांचं घर पण बंद आहे.
कळवलं होतं का नाही कळवलं होतं? ग्रामपंचायत कुलूप समजा घर पण बंद आहे.
हं.
तुम्हाला काय स्टेटमेंट द्या सर या विषयावर?
मी विस्तार अधिकारी पंचायत. मी आज माननीय गट विकास अधिकारी महोदय यांच्या आदेशानुसार इथं चौकशी करता आलो होतो.
चौकशी करता आल्या आल्यानंतर प्रत्यक्ष पाहणी केली असता ग्रामपंचायत कार्यालय बंद होते. ग्रामपंचायत अधिकारी यांना विचारले, बा ग्रामपंचायत कार्यालय का बंद आहे? त्यांनी सांगितले की बा ग्रामपंचायतची चाबी ही सरपंच महोदय यांच्याकडे आहे, परंतु नियमानुसार सर ग्रामपंचायत चाबी सरपंच आणि सचिव दोघांकडे असणे गरजेचे आहे आणि त्यांनी चाबी नसल्यामुळे ते चौकशी समितीला रेकॉर्ड दाखवू शकले नाही, अशा आणि तसे त्यांनी लेखीसुद्धा दिलेला आहे.
या अगोदर तुम्ही आले होते का इथं मग?
हो हो.
म्हणजे हे दुसरी वेळ आहे तुमची?
हा दुसरी वेळ.
दो- दोन्ही वेळा ग्रामपंचायत बंद होती का?
बंद होती.